लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार माननीय खासदार लोखंडे साहेबांचा उमेदवारी अर्ज उद्या साधारणपणे अकरा ते दोनच्या दरम्यान राहता या शासकीय कार्यालयामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि महायुतीच्या सर्व पक्षांच्या प्रमुख पदाधिकारी आणि हजारो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये आपल्या राहताच्या कार्यालयामध्ये उमेदवारी अर्ज सादर केला जाणार आहे. साधारणपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळचं जे काही वीरभद्र मंदिर आहे, बाजार मैदान आहे, त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते एकत्रित होतील. त्या ठिकाणी जमलेल्या जनसमुदायाला संबोधित पण केलं जाईल आणि उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल केला जाईल. ही पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणं याला कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये राज्य पातळीवरचे आणि देश पातळीवरचे पण नेते या ठिकाणी निश्चितपणे संबोधित करतील. मला वाटतं की या क्षणाला तर या संदर्भातली माहिती नाही. राज्य पातळीवरनं या संदर्भातलं नियोजन केलं जात आहे आणि त्या पद्धतीने मग पुढे मार्गक्रमण केलं जाईल. आता ही वस्तुस्थिती आहे की थोडंसं उमेदवार घोषित व्हायला काही दिवस उशीर झालेला आहे, परंतु नाशिक असेल, ठाणे असेल, किंबहुना संपूर्ण महाराष्ट्र पातळीवर एकंदरीत जनतेची मानसिकता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी आरूढ करणं, केंद्र सरकारने केलेली चांगली कामं, त्याच्यासोबतच माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीच्या सरकारने अनेक चांगले निर्णय त्याची अंमलबजावणी केलेली आहे. आणि या सर्व गोष्टी पाहता जरी दोन दिवस उशीर झालेला असेल उमेदवार घोषित व्हायला, परंतु सर्व जनतेची त्या ठिकाणी मानसिकता आहे आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही मिशन आहे महायुतीचं फोर्टी फाईव्ह प्लस ते आम्ही यशस्वी करू.
नाशिकमधून भुजबळांनी जी माघार घेतली आहे निवडणुकीतून, ती कुठेतरी नाराजीतून घेतली आहे.
नाही, असला कुठलाही विषय नाही, कोणाचीही नाराजी नाही. महायुतीचे सर्व नेते, सर्व पदाधिकारी आम्ही एकत्रितपणे काम करत आहोत.
ठा भाजप ठाकरे गटाला मोठा धक्का देण्याच्या तयारीत दिसतंय. मिलिंद नार्व नार्वेकरांचं नाव दक्षिण मुंबईतून चर्चेत आहे आणि त्यांना भाजपची उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे, असं होऊ शकतं?
विश्व उद्धव ठाकरेंचे विश्वासू आहेत, काय वाटतं असं?
या संदर्भातलं माझ्याकडे काही माहिती नाही, कदाचित हा वरिष्ठ पातळीवरचा विषय असेल. माझ्यासारख्या कार्यकर्त्याने त्याच्यावर कमेंट करणं योग्य नाही.
मिलिंद नार्वेकर सोबत आले तर आनंद होईल.
मिलिंद नार्वेकर माझे पण मित्र आहेत,
ते सोबत शिंदे गट.
गेली अनेक वर्ष आम्ही सोबत राहिलेलो आहोत ना.
संजय राऊत कायम म्हणत असतात की मी उद्धव ठाकरेंच्या जवळचा आहे आणि पवारांचा शिष्य आहे. नेमकं.
बघा, मी सभागृहामध्ये बोललेलो आहे. संजय राऊत हे राष्ट्रवादी शरद पवार साहेब यांचे पंटर आहेत. मी सभागृहात बोललेलो आहे की ते भाकरी खातात शिवसेनेची आणि चाकरी करतात राष्ट्रवादीची, शरद पवार साहेबांचे.
मागील शिर्डीच्या दौऱ्यात तुम्ही आला होता त्यावेळेस तुम्ही काँग्रेसच्याही अनेक नेत्यांच्या रात्री भेटी घेतल्यात, डिनर डिप्लोमॅसी झाली, काँग्रेसच्या माजी आमदारांच्याही घरी तुम्ही गेला होतात, काय चर्चा झाली?
काही माझे सहकारी मित्र आहेत जुने, परंतु महायुतीच्या सर्व नेत्यांची आम्ही त्या ठिकाणी भेट घेतलेली आहे. अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद शिर्डी लोकसभा मतदारसंघातनं त्या ठिकाणी आहे आणि इथले खासदार आमचे परत एकदा रिपीट होऊन लाखोच्या फरकाने त्या ठिकाणी निवडून येतील.
नाशिक पदवीधर मतदारसंघाचे अपक्ष आमदार सत्यजित तांबे यांनी अद्यापही आपली भूमिका जाहीर केली नाही. त्यांना निवडून आणण्यात महायुतीनं सुद्धा मोठा वाटा घेतला होता. त्यांच्याबरोबर तुमची त्यांच्या निवासस्थानी भेट झाली का आणि काही चर्चा झाली का?
ते काही झाकून लपून मी गेलो नव्हतो, दिवसा गेलो होतो, त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतलेली आहे.
तुम्ही इतर पक्षांच्या नेत्यांची भेट घेतली.
तर काय नेमकं?
कोल्हे परिवार या भागातले एक प्रमुख नेते आहेत, भारतीय जनता पक्षाचे ते जबाबदार नेते आहेत. त्यांचाही सहभाग त्या ठिकाणी प्रचारामध्ये आहे आणि उद्या ते तुम्हाला दिसून येतील.
महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आठवलेंची काल भेट घेतली. आर पी आयचे जे कार्यकर्ते होते ते नाराज होते आणि कोणत्याही मेळाव्याला त्यांची उपस्थिती नव्हती. ती नाराजी दूर झाली का?
बिलकुल नाराजी दूर झालेली आहे.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाराजी कुठली नव्हतीच. आठवले साहेबांशी, माननीय विखे पाटील साहेबांशी चर्चा झाली, प्रमुख पदाधिकारी पण उपस्थित होते आणि मला वाटतं काल मी स्वतः पण विखे पाटील साहेब आणि आर पी आयचे सर्व प्रमुख पदाधिकारी आमची पण बैठक संपन्न झालेली आहे.
देशामध्ये पहि
त्यांचा पूर्ण ताकदीने या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा आणि आम्ही सर्वजण जसं जीवाचं रान करणार आहोत तसेच सर्व महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते जीवाचं रान करतील.
आदित्य ठाकरे दोनच दिवसापूर्वी या ठिकाणी बोलले की राज्यात आता फक्त ठाकरे गॅरंटी चालते. कसं बघ, मोदी गॅरंटी चालणार नाही, इथं फक्त ठाकरे गॅरंटी चालते.
मोदी गॅरंटी चालणार नाही, ठाकरे गॅरंटी.
कसं बघतो?
मुंगेरी लाल के हसीन सपने ते त्या कोशातून बाहेर पडत नाहीत. माझी माहिती आहे की जे काही मतदान झालंय त्या मतदानाचा कौल जर बघितला तर तो माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या साठी प्रचंड संख्येने अनुकूल आहे.
परंतु टक्केवारी घटली आहे मतदानाची.
होऊ शकतं की उष्णतेमुळे काही एक दोन टक्के कमी आहे, काही ठिकाणी एक टक्का कमी आहे, काही ठिकाणी तीन चार टक्के जास्ती पण मतदान झालेलं आहे.
एक टक्का जरी कमी झाला तर त्याचा मतात उमेदवाराच्या निवडण्याच्या संख्येवर फार परिणाम होतोय.
होतोय ना, होतोय ना, मी काही नाही बोलत नाही, परंतु काही ठिकाणी चार पाच पर्सेंट जास्ती पण झालेलं आहे. मुख्यमंत्री महोदय दररोज या संदर्भातला आढावा घेत आहेत. कोणत्या भागामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे, काय परिस्थिती आहे, त्या त्या ठिकाणचे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, त्या संदर्भातले टँकर ताबडतोब सुरू करणं, आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर हे डायरेक्ट घोषित जरी करता येत नसेल परंतु प्रशासन पातळीवर आता काही संभाजीनगर काही भागामध्ये काल वादळी पाऊस मोठ्या प्रमाणात आला, त्या संदर्भातला सुद्धा आढावा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून दररोज या संदर्भातला सकाळी ते प्रशासन पातळीवर आढावा घेत आहेत आणि त्या त्या व्यवस्था ताबडतोबीने झाल्या पाहिजेत असे निर्देश आदेश पण त्यांच्या माध्यमातून दिले जात आहेत.
ओके.